कोल्हापुरातील ताराराणी चौक सिग्नलजवळ कराड येथून काही भाविक पर्यटक अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी आले असता काही मुस्लिम युवकांनी वाद घालून पर्यटकांना मारहाण केली. एका पर्यटकाचं डोकं फोडून महिलांना अश्लील शिवीगाळ केली. हिंदू देवतांबद्दल अपमानजनक भाषा वापरून दमदाटी केली. ही घटना समजताच शाहूपुरी पोलीस ठाण्यात हिंदुत्ववादी कार्यकर्ते दाखल झाले. मारहाण झालेल्या तरुणाला सीपीआरमध्ये दाखल केलं असून तो गंभीर जखमी झाला आहे. या पर्यटकाचं म्हणणं आहे की अशा प्रकारे जर पर्यटकांना मारहाण होत असेल तर कोल्हापूरच्या लोकांनी एकदा ठरवावं की पर्यटकांनी कोल्हापुरात देवीच्या दर्शनाला यायचं की नाही. शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये हिंदुत्ववादी संघटना आणि कार्यकर्त्यांनी या आरोपींवर जर कडक कारवाई झाली नाही तर कोल्हापूर बंद करू असा इशारा दिला आहे. सायंकाळपर्यंत याची गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती.
मी कराडवरून कोल्हापूरमध्ये देवदर्शनासाठी आलेलो असताना, अंबिकाचं दर्शन घ्यायचं म्हणून आम्ही आलेलो असताना काळव्या कावळा नाका सिग्नल बशी काही दोन युवक, एका युवकाने आमच्या गाडीला डॅश देऊन सिग्नल तो त्यांनीच तोडला, आमच्या गाडीला डॅश दिली, आडवी गाडी मारली, पोलिसांना बोलवतो म्हणाला. आम्ही थांबलो आणि अचानक पोलीस न येता चार त्याचे मित्र आले आणि आमच्या तीन महिला आणि आमचा ड्रायव्हर अचानक मारहाण केली. आमच्या ड्रायव्हरला रक्तबंबाळ केलं. बायका सांगत होत्या आम्ही देवाला आलोय, मारहाण करू नका, तरी तो म्हणाला देवाला जायचं असं नाही तर कुठं बी असं तुम्हाला धावतोच, असं करून आमच्या लोकांना मारहाण केली. हा जर असा प्रकार घडत असेल तर आम्ही पर्यटकांनी कोल्हापूरमध्ये यावं का नाही हे कोल्हापूरकरांनी आम्हाला सांगावं.
येत होतं वाटणं रस्त्यातनं, तर त्यानं गाडी आडवी घातली, परत मग ती सिग्नल तोडून तो आला आणि प- त्या- त्याच्या गाडीला जरा मग त्याची आमची गाडी थटली मागे, पण मग त्याची चूक होती म्हणजे आम्ही थांबलो नाही, आम्ही पुढे गेलो तर त्यानं पुढं आला आणि आमच्या गाडीच्या आडवी गाडी मारली. मग गाडी थांबवली, त्यानं विचारलं ड्रायव्हरनं का बरं गाडी आडवी घातली, तर म्हणलं का मग पोलिसांनी येऊ द्या, मी पोलिसांनी फोन केला या आणि आम्ही प- पोलीस येते ती म्हणून आम्ही निवांतवाणी बसलो या. आणि ह्यानं पोरासनी फोन करून माणसांनी बोलवून घेतलं आणि मारायला सुरुवात केली. आणि आम्ही म्हणतोय चांगलं देवाला निघालोया, तर ते म्हणतो देवाला जावं नाही तर कुठं बी जावं, आम्हाला काय घेणं देणं नाही त्याचं.
तुम्ही कुठल्या गावाहून आलता?
बायका बसेल, आम्ही कराडपाशी टेंभू आहे या, त्या
कुठल्या गाव? हां,
म्हणजे देवा देवाच्या नावानं काय शिव्या दिल्या तर काय जाऊन त्यांनी?
टेंभूतून आलोया. हा, देवावरनं शिव्या दिल्या.
आपलं देव देवतांना शिव्या दिल्यात का?
हा,
हम्म. आता.
तुम्हाला पण मारले ना त्यांनी? आम्ही म्हणजे सोडवाय गेलो तर आमच्या अंगावर अशी चौकाळायला लागली ती की.
लय मारलंय पोराला.
आणि त्याने काहीतरी असं हात हातात होतं, त्यानं हाणलं या डोक्यात त्या पोराच्या. मग आम्ही कोल्हापुरात यायचा का नाही देवीला का नाही यायचा असं सांगा कोल्हापूरकरांनी सगळे.
वर्षाच्या काठी आम्ही श्रावणात येणार का तर येणार, पण कसं जर तुमच्या तुमच्यात दैवत आहे म्हणतो आम्ही जर तिथं येत असेल आणि आम्हाला जर मार भेटत असेल तर त्याचा अर्थच नाही ना. मग दैवत तुमचं एकट्याचंच आहे का, आमचं काय नाही का त्याच्यात? दैवतासाठी आम्ही ही पळायला लागलो, कारण का आम्हाला लक्ष्मी करून शिने सौंदतीला जायचं, आमचं देव धराम सगळं देव ह्याच्यात आहे.
गाडीत नाही.
मग आम्ही याच का नाही याचं हे तुमचा प्रश्न आहे. जर तुमचं जर आमच्यावर लक्ष नसेल भक्तावर तर आम्ही करायचं काय, काय करायचं मग सांगा तुम्ही.
आज सकाळ बिना अन्न पाण्याचं पोलीस स्टेशनला पन्नास एक माणूस बसले.
सकाळच्यानं कुणीही चार चार गाड्या आहेत, त्या चार गाड्यातले एकही बारक्या मुलानं सगळं अन्न खाल्लेलं नाही आम्ही.